शेतकऱ्यांच्या पशुधनावर चोर मारताय डल्ला, पोलीस प्रशासनाचे दुर्लक्ष. संगमनेर तालुका दाडखुर्द परिसरात पशुधन चोरांचा सुळसुळाट, पोलीस प्रशासनाचे दुर्लक्ष व टाळाटाळ. सविस्तर वृत्त असे की बुधवार दिनांक 22/2/2024 रोजी तार कंपाऊंड करून गेट लावलेले असताना देखील मनीषा रमेश जोशी नामक महिलेच्या शेळ्या रात्री 1 ते 1:30 वाजेच्या सुमारास 2 गाभण शेळ्या चोरीला गेल्याची घटना घडली होती. त्या संदर्भात 3 दिवस सलग पोलीस स्टेशनला चोरीचा गुन्हा दाखल करण्यासाठी संबंधित महिलेने चकरा मारून देखील आश्वी पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी त्यांची तक्रार घेण्यासाठी टाळाटाळ केली असल्याचे या महिलेचे म्हणणे आहे. अगदीच पाठपुरावा केल्यानंतर काही पोलीस कर्मचाऱ्यांनी तुमच्या 2 तर शेळ्या गेल्या, कुठे खूप मोठी चोरी झाली अशा शब्दात त्यांचा अपमानही केला. सरकार एकीकडे शेतीला जोडधंदा म्हणून पशुपालनाचा सल्ला शेतकऱ्यांना देताना दिसते, परंतु शेतकऱ्यांच्या या पशुधनाचे संरक्षण करण्याची जबाबदारी स्थानिक पोलीस यंत्रणेची नाही का, असा मोठा प्रश्न या ठिकाणी समोर येत आहे. शेतकऱ्यांच्या पशुधनाच्या चोरीचे गुन्हे जर दाखल करून घेतले जात नसतील तर सरळ सरळ हा चोरांना पाठबळ देण्याचाच प्रकार असल्याचे नागरिकांमधून बोलले जाते. चोरी होते 22/2/2024 मध्ये आणि FIR लिहिली जाते 22/2/2023, म्हणजेच चोरीच्या घटनेच्या 1 वर्षाआधी. यावरून स्पष्ट लक्षात येते की सदर विभागातील पोलीस कर्मचारी किती दक्षतेने काम करत असतील. आता या बाबतीत वरिष्ठ पोलीस अधिकारी काय पावले उचलतील हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे.
नमस्कार, मी मनीषा जोशी. मी दाडखुर्दमध्ये 3-4 वर्षापासून CRP म्हणून काम करते. माझ्या बुधवारी रात्री 1:30 वाजता चोरांनी शेळ्या घेऊन गेलं. मी 3 वेळेस पोलीस स्टेशनमध्ये जाऊनसुद्धा त्यांनी माझी तक्रार नोंदली नाही. तुमचे साहेब नाही असं करून त्यांनी कारणं देऊन मला 2 दिवस फेटाळलं. नंतर तिसऱ्या दिवशी मी 8 वाजता गेले रात्री. मग नंतर त्यांना 3 तास बसून त्यांनी तेव्हा केस नोंदवून घेतली. मी डॉक्टरांना फोन करून ते बोलल्यानंतर त्यांनी केस नोंदवून घेतली. तरी 2 दिवस झाले तरी काही तपास नाही. असं प्रत्येक महिलाचं व्हायला लागलं तर ही चोरी करून जरा पोट भरीत असले तर आम्ही काय करायचं? आम्ही शेळ्या पाळून आत्तापर्यंत काय करायचं मग? 3-4 वर्षापासून मी बारकाले छोटे छोटेले पिल्लं आणले होते बाजारातून, ते मोठाले केले. मोठाले केल्यानंतर जर हे तक्रार नोंदवून घेत नाही तर यांचा उपयोग काय आहे मग? राऊंडला गाडी येत होती, गाडी येत नाही राऊंडला. आणि गेटमधून शेळ्या चोरून नेते, उद्या काही पण नेऊ शकते. गाय आहे, वासरं आहे, आज शेळ्या नेल्या, उद्या गाया नेऊ शकते.
आज शेळ्या नेल्या, गाया नेतील.
मग काय करायचं यांनी?
पोलीस लोकांना म्हणायला गेले, ते म्हणते 2 दिवसात 2 तर शेळ्या आहे, कुठं लई मोठ्या आहे. पण आज त्याच शेळ्या माझ्या 15-15 हजाराच्या शेळ्या होत्या, जणायला शेळ्या असल्यामुळे मी बाहेर बांधल्या होत्या. माझी काही चूक असली तर त्यांनी सांगावं, किंवा माझी चूक नसताना गेटमधून जर तार कंपाऊंड असून त्यांनी शेळ्या घेऊन गेल्या तर ओपनमधल्या तर किती काय शेळ्या घेऊन जातील किंवा गाया घेऊन जातील किंवा मुली छोट्या छोट्या शाळेतून येणाऱ्या. आम्हाला ही असुरक्षताच जाणवती. मग महिलांना सुरक्षा आहे कशापासून आहे? प्रशासनाने माझी अशी विनंती आहे की प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे. माझ्यासारख्या सर्वच महिला इथं आहे, सगळ्या महिला पुरुष कामाला जाते, पाऊस नसल्यामुळं शेतीत कामं नाही राहिलेले आम्हाला. तशी अशी माझी विनंती आहे की माझ्या प्रशासनाने काहीतरी दखल घ्यावी.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी संगमनेर तालुका प्रतिनिधी साळबा वाघमारे, संगमनेर.